प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड विरोधात मिरजेत श्रीराम भक्त हिंदुत्ववादी संघटना शिवसेना गट आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून घोषणाबाजी करण्यात आली यावेळी आव्हाड यांचा फोटो असलेले पोस्टर जाळण्यात आले मिरजमधील महाराणा प्रताप चौकात आंदोलन करण्यात आले यावेळी शिंदे गटाचे युवा नेते प्रकाश जाधव आणि भाजपचे जयगोंड कोरे गजेंद्र कल्लोळे श्रीकांत महाजन उमेश हारगे श्याम कंधारे विक्रांत पाटील अनघा कुलकर्णी अनिता हरगे शोभा गाडगीळ प्राची फाटक लतिका शेंगणे आंदोलनात सहभागी होते आज भारतीय जनता पार्टी तसेच मिरजदल हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आम्ही जितेंद्र आव्हाडचा निषेध केलेला आहे काल शिर्डीमध्ये जे राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यामध्ये श्री प्रभुरामचंद्रांच्याबद्दल त्यांना अपशब्द वापरले जेव्हा श्री प्रभू रामचंद्र हे वनवासात गेले होते तेव्हा ते मांसाहार करत होते मांसा भोजन करत होते असं कालच्या मेळावामध्ये त्यांनी बोलले त्या जितेंद्र आव्हाडला एवढी अक्कल पाहिजे तो कुणाबद्दल बोलतोय काय बोलतोय या जितेंद्र आव्हाडनं तमाम हिंदू धर्मियांची भावना दुखवलेला आहे आम्ही सर्व त्याचा निषेध करतो व त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत आम्ही व आधी पण त्यानं बसवेश्वर महाराज व अन्य महापुरुषांच्याबद्दल पण त्यानं चुकीचे वक्तव्य केला होता त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आंदोलन काय केलं ते सांगा आज आम्ही भारतीय जनता पार्टी व हिंदुत्ववादी संघटना मिरजेच्या वतीने आज त्यांच्या पोस्टरला जोडो मारो आंदोलन केलं आहे या काळा पुढच्या काळात जर जितेंद्र आव्हाड सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्याला आम्ही फासल्याशिवाय सोडणार नाही आम्ही भारतीय जनता आज जे जितेंद्र आव्हाडनं आहे त्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत आणि त्याला रामाबद्दल श्रीरामांबद्दल काहीही माहिती नाही आणि असं असताना सुद्धा त्यांनी रामाने मांस खाल्लं आणि काय केलं चौदा वर्ष वनवासात त्यांनी कसे दिवस काढले याचा अभ्यास नाही आणि तरी सुद्धा त्यांनी वाटेल तसं वक्तव्य श्रीरामांबद्दल करू नये आणि त्यांनी जर अभ्यास केला नाही तर हे वक्तव्य तुम्ही का करताय त्याचं उत्तर तुम्ही द्यावं आणि आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आणि नाही ह्याची शिवसेना हां शिवसेनेतर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय